हाय हॅलो नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे, पण इतकी गरमी आहे, इतकं उकडते नाही तर इतकं उकडते आणि आभाळ पण आले तर त्यामुळे लय उकडते. तर चला आज नाश्ता स्पेशल नाश्ता आहे श्रेयासाठी, कारण श्रेयाला इडली खूप आवडती. हो का,
डोसा आवडतो, इडली नाही. आणि चटणी.
इडली डोसा तिला खूप आवडतं आणि मग त्यासाठी मग मी आज हो का इडलीचं पीठ भिजायला घातलंय. एक मिनटं मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. बघा हे आपलं इडलीचं पीठ आणि इथं पाणी गरम करत ठेवलं आहे. ते लिंबू म्हणजे वाळलेलं लिंबू टाकले, कारण ते जर काळं झाले ना ते जरा स्वच्छ होईल. आणि इकडं हात काढा, इथं समृद्धीची मशीन चार्जिंगला लावली आणि ह्याला मी तेल लावून घेतलं आहे. आणि ही बॅटरी ह्यात टाकायचं. आता एक मिनिट मी ते बॅटरी टाकते आणि मग तुम्हाला दाखवते. ते बघा सगळ्यात मी बॅटरी भरून घेतलं इडलीचं. आणि इकडं पाणी पण आता चांगलं उकळलं हो का, मी बारीक गॅस केला आहे, तर चांगलं पाणी उकळलं आहे. उकळल्यानंतर त्याच्यात ठेवायचं, मी ठेवून घेते. आणि जिकडं वाफ म्हणजे मोकळं आहे ना असं तिकडं ही साईड ठेवायची अशी, म्हणजे सगळ्या इडल्या मस्त अशा वापरून निघते त्या. आणि ही ह्याच्यावरती असं ठेवायचं. थांबा, ठेवलं आता ह्याच्यावरती. आता काय करायचं, अजून पाणी काय अजून आलं नाही, पाणी येईल थोड्या वेळानं. मला कपडे धुवायचे ती. नंतर हो का आता मी इथं कुकर लावून घेतला आता आणि पंधरा मिनटं मी आता ती वाफवून घेते. आणि बॅटरी पण इथं बघा ठेवल्या आता साईडला. तर चला मी कपडे धुवून घेते आणि मग इडली कर चटणी करायची इडलीसाठी, तर ती पण दाखवते तुम्हाला. समृद्धीची मशीन इथं चार्जिंगला लावली आणि मी इथं बरं चला मी माझं काम झाल्यानंतर बोलते अजून. इडली शिजून तयार आहे बघा आता. पंधरा मिनटं मी चांगली वाफवून घेतली. बघा निघते हाताने सहज निघते, पण काय होतं कडेला जरा थोडं चिटाकते, म्हणजे बाकीची निघते सगळी स्वच्छ, पण कडेला ती काय झालं ते बॅटर असं गजपर्यंत भरायला पाहिजे. थोडं थोडं बॅटर भरलं होतं ना, जरा कमीच भरलं होतं, त्याच्यामुळे थोडंसं नॉर्मल चिटकलं नाही तर छानपैकी निघत होत्या इडल्या. आणि छान पण झालत्या अशा सॉफ्ट. तुम्हाला मी तू मोडून दाखवायला विसरले बरं का, पण छानपैकी सॉफ्ट अशा झालत्या इडल्या. बघा का किती छान झाल्या त्या इडल्या. मग सगळ्या मी काढल्या इडल्या छानपैकी. आणि अजून चटणी करायची होती, तर चला चटणीची तयारी करून घेऊ. काय काय लागतंय साहित्य म्हणजे मी दा दाखवते तुम्हाला माझी चटणी कशाची असते. हे बघा मी घेतले शेंगदाणे थोडे, कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं आणि थोडंसं लसूण घेतलं आहे, कढीपत्ता आणि खोबरं घेतलं आहे, वा म्हणजे आपलं सुकं खोबरं घेतलं आहे. कारण मी ह्याची चटणी करते सुक्या खोबऱ्याची आणि शेंगदाण्याची. आमच्यात ओल्या खोबऱ्याची म्हणजे ओल्या नारळाची चटणी कुणाला आवडत नाही आहे, सुक्या खोबऱ्याचीच आवडते, म्हणून का मी खोबरं चिरून घेते, त्याची चटणी बनवते. आणि त्याची पण चटणी इतकी मस्त होती. बघा पुढं करत दाखवते तुम्हाला. बघा आता मी याला चटणीला तडका देऊन घेतलेला आहे.
मोहरी, तेल आणि कढीपत्ता. आणि इकडं डोसा करण्यासाठी तवा पण गरम करत ठेवला आहे. तर चला अगं चटणी इकडं आपलं आता इडली डो डोश्याचं ताट तयार आहे. इडली, डोसे आणि चटणी. बटाट्याची चटणी नव्हती केली, आपलं साधी चटणी केली आणि डोसे आणि इडली. तर कशी वाटते तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हे बघा तव्यात मी एक डोसा टाकला आहे, किती छान झाला आहे. कशी वाटते रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हे बघा श्रीशा मला मेथीची भाजी नीट करू लागते. मी भाजी नीट करत होती, येताना ती भाजी घेऊन आलं तर गवारची शेंग आणि मेथीची भाजी. आणि त्यांनी काल पण भाजी आणली होती, आज पण आणली होती भाजी येताना येता येता स्टेशनवरतून. तर हे बघा मी तिला इडली आणि चटणी चारत होती श्रीशाला, ती खात होती आणि मला ती भाजी पण नीट करू लागत होती. सगळी भाजीच कुडून टाकली, नीट कुठली करू लागती, सगळीच कुडून टाकली भाजी. तिला सगळी नुसती वडावडी करायला लागत असती बाळाला. आणि तिला आवडली होती बरं का इडली चटणी, छानपैकी खाल्ली होती. आणि ही बघा आमची श्रेया, श्रेया मला काहीतरी बोलत होती, मी पण म्हणली खाते चटणी, म्हणलं खा इडली चटणी, तिला पण लय आवडते इडली डोसा. आणि बघा आमची श्रेया, तर श्रीशा तर भाजीच खायला लागली. <laughs> अरे काय ह्याची भाजी, मेथीची भाजी आणली होती, मेथीची भाजी आणली होती. बघा कशी तोंडात घालते का नीट बी म्हणजे अशी हे करू लागली, कुठून टाकली सगळ्या घरात. मी तुम्हाला दाखवली, थांबा दाखवते. आणि इकडे बघा आपली समृद्धी आहे बाहेर गॅलरीत, पण एवढंही दिसत नाही आहे. बाहेर उजेड असल्यामुळं घरात एवढं दिसत नाही, अंधार असल्यामुळे दिसतं. आणि ती पलीकडे तिकडे झोपल्यात, नॅप करून आलं त्याच्यामुळं. मी तिला मुद्दाम करत होती बरं का, तशी मुद्दाम करत होती, मोबाईल तिच्या पुढे घेत होती, पण ती काय सोडते काय तिच्या तिची मस्ती करायची आहे ना बाळा. आणि तिला उकडते, इतकं उकडते काय सांगायचं तुम्हाला, न सांगितलेलंच बरं आहे. दोन दोन धारा डोक्यातनं ते चालले ते नुसत्या घामाच्या, तिला लय उकडतं. आणि श्रीशा म्हणती अगं मम्मी मी तर तिची सगळी चटणी खाऊन टाकली श्रेयाची, श्रीशाची. आणि बघा आमचं गोडं गोडं बाळ किती छान आहे, है ना बाळा. तिला लय उकडते ती गरम हो का होत्या. आणि आपली मेथीची भाजी का नीट झाली आहे, अर्धी नीट करायची आणि अर्धी म्हणजे थोडीच राहिली नीट करायची, अगं एवढी राहिली आहे. आणि श्रीशा बघा नीट करू लागते भाजी, बघितलं का सगळीच कुटुपास कुठून टाकणार सगळी. आता बसली होती तर आता मी इकडं कॅमेरा फिरवला की लगेच इकडं आली माझ्याकडं. चला मी भाजी नीट करून घेते. हो बघितलं का, तो घ्यायची आणि तोंडात घालायची भाजी. तिला मेथीची भाजी खूप आवडते. तिला बिचारा सुद्धा काय समृद्धी आली बघा बाहेरतून. तिला नुसतं पाणी, इतकं पाणी लागतंय नुसतं नको वाटतंय. चला व्हिडिओ आपला कंटिन्यू करा. हे बघा दुपारची सगळी झोपल्यात, समृद्धी, श्रेया आणि श्रीशा. इकडे पलीकडे पप्पा त्यांचं झोपल्यात. श्रेयाचं बघा कसा कालवा चाललाय, बसली होती क्यूबसोबत खेळत छानपैकी.
तिला खेळायला आवडतं बघा, क्यूब खेळत बसली. ते मला तर देते का बडबड करते तेवढी. छानपैकी खेळत होती, ओरडत होती, लय ओरडत होती. मग मी म्हणलं काय म्हणलं बाहेर गॅलरीत घेऊन जावं तिला तोपर्यंत. तर चला, कशी वाटली आपली श्रीषाची मस्ती बघा, नुसती मस्ती चालली श्रीषाची आहे का बघा. हातपाय हलू हलून असते. आधी क्यूबसारखी तोंडात घालायची, आता क्यूबसोबत खेळत बसते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. मी श्रेया झोपल्या ती, मग ती काय ही कस बडबड करते श्रेया श्रीषा. मी काय केलं, हिला घेऊन आली बाहेर. होय वळती कशी तुम्हाला दाखवते मी श्रेयाचं आमच्या अक्षर कसं आहे. आणि बघा कशी बडाबडी करते. अंदर हे हे धरून ती मी तुम्हाला दाखवते श्रेयाचं आमच्या अक्षर. मराठीचे आहे वाटतं. बघितलं का अक्षर श्रेयाचं आमचं किती छान आहे अक्षर. बघा बघितलं का, लिहिते लय सुंदर, अक्षर लय मस्त आहे, पण हट्टीपणाच लय करते, अशी ऐकत नाही. हेच खरं. हे आता होमवर्क दिलं तर मॅडमनी सुट्टीसाठी, तर बघा तिचा होमवर्क सगळा पूर्ण झाला. इथून वन दोन तीन आणि अजून दोन वेळा राहिला वाटतं. हां, पाच वेळा सांगितला होता, ते दोन वेळा लिहून झाला आहे, तीन वेळा लिहून झाला आहे, दोन वेळा लिहायचा राहिला आहे अजून. अक्षर वाखरी छान काढले. आणि समृद्धीला पण शिकवते या, समृद्धीला पण शिकवायचं चाललं आहे, तर पण अभ्यास करते, समृद्धीला पण शिकवते. आणि हे बघा टीचरने सांगितलं किती पण मोठं मोठं अक्षर काढलं, हे बघितलं का एवढी सगळी तिची पेज. वर्षात किती वेळा संपल्या असत्या त्याला माप नाही, पाच सहा पाच सहा वेळा तर संपल्या असत्या कधी पण. काही बघितलं का टो काय असतं हे मला बी नाही माहिती. हां, मॅडमने काहीतरी शिकवलं आहे तिला, हे तिनं ते लिहिलं आहे. इकडे पेज सोडली, इकडेच लिहिलं, हे आज लिहिलं वाटतं हे तिनं. हे पहिलं बघा, बघा अक्षर बघा, एक दोन काय झालं, एक दोन बघा किती छान काढलं आहे का. हे बघा अक्षर किती सुंदर. म्हणजे आधी ती मोठं चांगलं सुंदर काढत होती, पण टीचर बोलल्या की मोठं मोठं लिहायचं, म्हणून काय मोठं मोठं मला दाखवायचं. बघितलं का हे मोठं मोठं काढलं आहे, बघितलं कसं असं मोठं मोठं लिहायचं. टीचर म्हणलं मोठं मोठं काढायचं. पण मी आल्यापासून तिला बोलले की लय मोठं मोठं नको काढ बाळा, छोटं छोटं काढ.
हो का, छोटं छोटं काढत बसली पाहिजे इथून परत का छोटं छोटं तिने बघितलं का? आम्ही मी पप्पा तिचं ओरडलो जरा, मला एवढं मोठं नको अक्षर काढाय बाळा, छोटं छोटं काढा. इथून मग तिनं फरक केलाय बघा, छोटं छोटं. आणि स्पेलिंग पूर्ण पाठ आहे तिची. आता झोपली ती म्हणून सांगते, नाही तर मला बोलून देत नाही, तिलाच बोलायचं असतं. पूर्ण प्ले स्पेलिंग पाठ आहे तिची एवढी सगळं टेनपर्यंतचं. आणि अक्षर बघा किती सुंदर काढते, लय हुशार आहे. तर एकमेला कळलं, बघितलं का? हो का, बघा कसा अभ्यास चाललाय मॅडमचा आमच्या. कोकिळ किती छान वराटते बघितलं का? आवाज येतोय का? आता दिसणार नाही ती कोकिळ, पण आवाज किती मस्त येतोय. आणि बघा यांचा खेळ चालला आहे का? तो का वराटती कोकिळ आहे का? आवाज येतोय का नाही माहीत नाही मला. इकडं ना पलीकडं तो का तिथं चिंचेचं झाड आहे, दिसलं का? तिथूनच आवाज येतोय. आम्ही गॅलरीत बसलो इथं बाहेर. ए बी सी डी पण छान बघितलं काही. मी काल तिला सांगितलेलं, मम्मी मला म्हणली मम्मी मला हे ए फॉर ॲपलचं सगळे स्पेलिंग सांग, मी पाठ करते. बघितलं काही? ॲपल, ही बॉल, कॅट, डॉग, हे सगळे इथपर्यंत लिहिलं काय आयपर्यंत. इथून परत हां इथं जे उलटा काढला, सगळं काढायचं ते उलटा झालं. जे K L M N O P Q R पर्यंत काढलं. इकडे बी परत ना एस टी यू झेडपर्यंत काढलं होतं. आणि मला वाटतं हे आज लिहिला अभ्यास. वही संपत आली, दोन चारच पेज राहिले ते. आणि इकडे बघा आमचा अभ्यास चाललाय, कसा वाटतोय आपला अभ्यास बघा. श्रीषा बाळा अभ्यास करतीये? श्रीषा अभ्यास करते तू? चल काय करते बघू, काय करते? दीदीची वय बघती, दीदी उठल्यावर आता कळलंच की कशाला माझ्या तिला वह्या घेतल्याला पटत नाही त्या. <laughs> ती झोपली म्हणून मी दाखवल्या त्या वह्या, नाही तर कालवा करतील. तर चला, कसा वाटला आपला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. आणि श्रेया व्हिडिओला सगळ्यांनी लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.